सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथील श्रावण सोमवार कुस्ती कमिटीच्या अध्यक्षपदी भरत इनामदार. पलूस येथील श्रावण सोमवार कुस्ती कमिटीच्या अध्यक्षपदी भरत इनामदार यांची निवड करण्यात आली. या संदर्भात बिरोबा मंदिर येथे कुस्तीप्रेमींची बैठक झाली. यावेळी इनामदार यांची निवड घोषित करण्यात आली. बैठकीत मागील वर्षीचा जमा खर्च खजिनदार जगदीश पाटील यांनी मांडला. यंदाही शेवटच्या श्रावण सोमवारी म्हणजे 2 सप्टेंबर रोजी होणारे ऐतिहासिक कुस्ती मैदान यशस्वी करण्याचा निर्धार करण्यात आला. मैदानात 100 वर्षांची परंपरा आहे. देशभरातील नामवंत मल्ल या मैदानात उपस्थिती लावतात. बैठकीला वैभव पुदाले, सुहास पुदाले, विशाल दळवी, निलेश येसुगडे, सर्जेराव नलवडे, विनायक गोंदिल, दिगंबर पाटील, प्रशांत लेंगरे, मोहन सुतार, रोहित दळवी, सूर्यकांत बुचडे, गिरीश गोंदिल, प्रकाश पाटील, रोहित पाटील, विश्वास येसुगडे, सूर्यकांत मोरे, संजय गोंदिल, चंद्रकांत मोरे, राजवर्धन गोंदिल, सुजित शेंडगे, मनोज गोंदिल, शरद पाटील, दिलीप कुलकर्णी, भरत गायकवाड, नारायण सिसाळ, संदीप सिसाळ, संजय पाटील आदी उपस्थित होते.